जय kal bhairav. आज आपण पाहणार आहोत Kumbh Vivah म्हणजे काय. Kumbh Vivah हा ज्योतिषशास्त्रातला एक उपाय आहे. ज्या स्त्रियांच्या किंवा पुरुषांच्या kundli मध्ये मांगलिक दोष, ग्रहण दोष, गुरुचांडाळ योग, राहू शुक्र दोष, वैधव्य योग किंवा द्वितीय विवाहाचा योग असतो, अशा स्त्री किंवा पुरुषांसाठी हा उपाय केला जातो. कुंभ म्हणजे काय? कुंभ म्हणजे माठ, मातीचा घडा. या कुंभविवाहामध्ये या कुंभासोबत त्या व्यक्तीचा, स्त्री किंवा पुरुषाचा विधिवत विवाह लावला जातो. हा कुंभ, हा माठ म्हणजे प्रतिकात्मक पती किंवा पत्नी असतो. विधिपूर्वक विवाह लावून झाल्यानंतर त्या कुंभाचा विधिपूर्वक भंग केला जातो, म्हणजे तो माठ फोडला जातो आणि हा प्रथम विवाह संपुष्टात आणला जातो आणि मग ठरलेल्या अनुरूप जोडीदाराबरोबर दुसरा खरा विवाह केला जातो. हे असं का केलं जातं? याचं पहिलं कारण म्हणजे मांगलिक दोष निवारणासाठी. ज्या स्त्रियांच्या किंवा पुरुषांच्या kundli त मांगलिक दोष असेल अशा स्त्रिया किंवा पुरुषांच्या विवाहानंतर त्यांच्या जोडीदाराच्या आयुष्यामध्ये संकट येऊ शकतात अशी मान्यता आहे आणि हे संकट निवारणासाठी Kumbh Vivah केला जातो. दुसरं कारण ग्रहणदोष. ज्या स्त्रियांच्या किंवा पुरुषांच्या kundli मध्ये सूर्य राहू, चंद्रकेतू किंवा गुरु राहू एकत्र असतात त्यांच्या विवाहामध्ये अडचणी येणं, विवाहात विलंब होणं, घटस्फोट अशा गोष्टी होऊ शकतात. त्या गोष्टी टाळण्यासाठी Kumbh Vivah केला जातो. आणि तिसरं कारण म्हणजे द्वितीय विवाहाचा योग टाळण्यासाठी. बऱ्याच स्त्री किंवा पुरुषांच्या kundli मध्ये पहिल्या जोडीदाराचं आयुष्य कमी असतं किंवा घटस्फोटाची शक्यता असते, त्यामुळे हा द्वितीय विवाहाचा योग टाळण्यासाठी Kumbh Vivah केला जातो. तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये Bhairav Fortuneचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावर कॉल किंवा व्हॉट्सअपही करू शकता. जय kal bhairav.